Panvel येथील साही म्हणून हे गाव आहे. या गावामध्ये मंडळ अधिकारी आणि तलाठ्यांनी घोटाळा केलेला आहे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
108 गुंठेची जागा आहे ती विकण्याचा घाट जो घातलेला आहे. आपल्यासोबत इथे जे आहेत शेतकरी आहेत, शेतकरी कामगार पक्षाचे काही नेते आहेत, हे संपूर्ण जे आहे त्यांची फसवणूक झालेली आहे. कारण असं की 108 जी गुंठा जागा सावकार बनावट उभा करून जे आहे तर ती जागा लाटण्याचा प्रकार जो आहे मंडळ अधिकारी आणि तलाठींनी केलेला आहे. त्यामुळे सरकारचे प्रशासन, सरकारचे अधिकारी जे आहेत ते जागा लुटतात आणि अशाच प्रकारचा गैरप्रकार जो आहे उघड आणलेला आहे शेतकरी कामगार पक्षाच्या नेत्यांनी. सर, तुमची जागा किती होती, किती विकली, कुणाला विकली, काय अपडेट आहे?
आमची जागा 108 गुंठ आहे, मौजे साईमध्ये आहे. तलाठी एम के मोहिते यांनी सातबारा सदरी आणि फेरफार सदरी खाडाखोड करून ती संगनमताने मंडलाधिकारी दमयंती म्हात्रे आणि चंद्रकांत काशीनाथ तांडेल यांच्या संगनमताने ती जागा विक्री केलेली आहे. बनावट केल्याचे दिसत आहे त्यामध्ये.
पण तुमच्या लक्षात कसं गेले की माझी जागा विकली गेली, हे कसं काय लक्षात आलं गेलं?
मी ज्यावेळी सातबारा काढत गेलो त्यावेळी वेगळा माझ्या सातबारा वेगळा फेरफार टाकण्यात आला, जो माझ्या सातबाऱ्यावर नव्हता. 1138 असताना त्यांनी 1338 केलं आणि नंतर मला 1338 झाल्यानंतर ते विक्री झाल्याचं मला समजलं. तर कोणाचं नाव आहे तर चंद्रकांत काशीनाथ तांडेल. कारण चंद्रकांत काशीनाथ तांडेल आणि तलाठी हे एकमेकांचे खास मित्र बोला किंवा त्यांच्याच घरात एक तो त्यांचा ऑफिस होता. त्यामुळं त्यांच्या संगनमताने मंडलाधिकारी आणि चंद्रकांत काशीनाथ तांडेल आणि एम के मोहिते यांनी सातबारावर खाडाखोड करून
सातबारावर खाडाखोड करून जे आहे ते जागा लुटण्याचा प्रकार केलेला आहे. आपल्याबरोबर शेतकरी कामगार पक्ष नेते ते सुद्धा आंदोलन करतायत. सर, काय प्रांत कार्यालयामध्ये आंदोलन करण्याची भूमिका आहे?
नाही, शेतकऱ्याला न्याय मिळावा, त्यांची जमीन त्यांना मिळावी म्हणून येत्या 8 तारखेला आम्ही मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. शेतकरी कामगार पक्षाचा या शेतकऱ्याला न्याय मिळावा. या शेतकऱ्याला नव्हे तर असंख्य शेतकरी असे न्यायावाचून तळमळत आहेत. या ठिकाणी पाहिला तर सरकारी अधिकाऱ्यांची जी मुजोरी चाललेली आहे, ज्या फेरफारमध्ये दप्तरामध्ये जे बदल होत असतात सातत्याने, या विरोधात शेतकरी कामगार पक्ष अशा गोरगरीब शेतकऱ्यांना पाठिंबा सातत्याने देत असतो.
किती जागा होती त्याची आज बाजार भावाप्रमाणे किती किंमत असू शकते?
108 गुंठे जागा आहे ती. सातबारा पाहिला तर 108 गुंठे जागा आहे आणि या जागेची किंमत करोडो रुपयांनी आहे. कारण एक आत्ता ज्यांनी 24मध्ये जो खरेदी खत केलेला आहे त्या खरेदी खतात किंमत त्याची दिसली करोडो रुपयाची किंमत आहे. मला असं वाटतं हे व्हाईटनी त्यांनी करोडो रुपये दाखवलेले आहेत, त्याच्यापेक्षा काही करोड रुपयाची जागा त्यांनी ब्लॅक घेतला असावा.
सर, पण ते आता तलाठी जे होते ते वाटतं नायब तहसीलदार झालेले दिसत आहेत किंवा मंडळ अधिकारी, मग यांचं पुढे काय?
आता यांचं म्हणजे जिल्हाधिकारी असतील, आयुक्त असतील, यांनी निर्णय घ्यावा आणि त्यांना निलंबित करावं. जे आता एम के मोहिते जे आहेत ते नायब तहसीलदार आहेत, ते आता मुंबईला आहेत आणि मंडलाधिकारी दमयंती म्हात्रे जे आहेत त्या नायब तहसीलदार सेवानिवृत्त आहेत, यांच्यावरती यांना पेन्शन मिळतं, ती स्टॉप होईल. दुसरी गोष्ट, आमची आम्हाला जमीन मिळेल.
आमची आम्हाला जमीन मिळाली पाहिजे अशी भूमिका जे शेतकरी कामगार पक्ष आणि शेतकरी व्यक्त करताना दिसून आहे. जे नायब तहसीलदार झाले त्यांची सुद्धा पेन्सिल किंवा त्यांची चौकशी करून या संदर्भामध्ये तातडीने निर्णय घ्यावा अशी मागणी आता व्यक्त केली जाते. कॅमेरामन अजित जाधवसह विकास मिळे, Saam TV, Panvel, Navi Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.